सर्वांना नमस्कार. B L W news network हा नेहमीप्रमाणे नवीन नवीन उपक्रम देत आलेला आहे. त्याचं कारण तुमच्या अपेक्षा आणि तुमचं पाठबळ, आणि तुमच्या पाठबळाच्याच बळावर अपेक्षा पूर्ण करणं हे आमचं कर्तव्य आहे. आणि त्यामुळेच सामाजिक क्षेत्र असो, धार्मिक क्षेत्र असो, या क्षेत्रामध्ये आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करत असताना B L W news नेटवर्कनी विविध उपक्रम दिले. त्यातलाच एक उपक्रम आम्ही आपल्या समोर घेऊन येणार आहोत. आणि आम्हाला खात्री आहे की ज्या पद्धतीनं वेगवेगळ्या उपक्रमाला आपण भरभरून प्रतिसाद दिला, याही उपक्रमाला आपण निश्चित भरभरून असाच प्रतिसाद द्याल. आणि तो उपक्रम येणं अगत्याचं आहे, गरजेचं आहे. त्याचं कारण सध्याची परिस्थिती. सध्या महाराष्ट्रामध्ये असो किंवा देशामध्ये असो, जी परिस्थिती निर्माण झालेली आहे त्या परिस्थितीला उत्तर देणं हे नितांत आवश्यक आहे. आज माणसं हे सुखासाठी जे धावत आहेत, परंतु खरं सुख हे अध्यात्मामध्ये आहे. खरा विरंगुळा हा अध्यात्मामध्ये आहे. आणि तो ते अध्यात्म आपण जर समजून घेतलं तर आपल्याला सुखाची प्राप्ती होऊ शकते. आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या राष्ट्रामध्ये जे काही दुःख निर्माण झालेलं आहे ते सर्व दुःख निर्मूलन होऊ शकतं. हीच आध्यात्मिक शक्ती आम्ही तुमच्या समोर घेऊन येणार आहोत, ती बसव पुराण महाकथेच्या माध्यमातून. कारण बाराव्या शतकामध्ये बसवादी शरण आणि महात्मा बसवेश्वरांनी जी कल्याण क्रांती केली, जे सामाजिक मूलतत्व सांगितले, लोकशाहीचे मूलतत्व सांगितले, ते सर्व आजही या भारताच्या मातीला, या महाराष्ट्राच्या मातीला आणि माणसाच्या आयुष्यासाठी अत्यंत गरजेचे आहेत, अत्यंत आवश्यक आहेत. आणि म्हणून ते मूलतत्व तुम्हाला कळावे आणि हे कळण्यासाठीच बसव पुराण महाकथेचं आयोजन B L W news नेटवर्कवर आम्ही मोठा उपक्रमा रूपामध्ये करणार आहोत. आणि खात्री आहे, प्रांजळ उद्देश घेऊन आम्ही सोबत समोर येत असताना आपण सर्वजण आमच्या सोबत त्याच ताकदीने उभे राहाल, आम्हाला पाठबळ द्याल या अपेक्षेसह थांबतो. नमस्कार.